Hello everyone, welcome to SP's English World YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 सोप्या आणि रोज बोलल्या जाणाऱ्या इंग्रजी वाक्यांची प्रॅक्टिस करणार आहे, जी वाक्ये तुम्हाला अगदी रोजच्या बोलण्यामध्ये उपयोगी पडणार आहेत. चला तर मग आपण सुरू करूया. आपलं पहिलं वाक्य आहे, तुम्ही कुठे काम करता? आपण एखाद्याला सहज विचारतो, तुम्ही कुठे काम करता? तर ते इंग्लिशमध्ये कसं विचारायचं आहे? Where do you work? Where do you work? जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही त्याचा आन्सर कसं देणार आहात? मी एका रुग्णालयात काम करतो. I work in a hospital. I work in a hospital. किंवा जर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये काम करत असाल तर तुम्ही बोलू शकता I work in a company. I work in a company. जर तुम्ही एखाद्या शॉपमध्ये काम करत असाल तर तुम्ही बोलू शकता I work in a shop. अशा पद्धतीने तुम्ही कुठे काम करता हे तुम्ही तुमच्या पद्धतीने किंवा तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय ते ठिकाण घेऊन तुम्ही सांगू शकता. तुझा नवरा कुठे काम करतो? Where does your husband work? Where does your husband work? तो एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करतो. He works at a software company. He works at a software company. मी तुम्हाला काही विचारू शकतो का? Can I ask you something? Can I ask you something? मला तुझे ऐकू येत नाही आहे. I can't hear you. I can't hear you. तुम्ही थोडे मोठ्याने बोलू शकाल का? Could you speak a little louder? Could you speak a little louder? तुम्हाला काही हवे आहे का? Do you need anything? Do you need anything? मला काहीही नको आहे. I don't want anything. I don't want anything. Thank you for watching and keep practicing.